Maitri Abhyasashi या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण प्राणी, पशु, पक्षी यांच्या पिल्लांना काय म्हणतात याचा अभ्यास करणार आहोत. चला तर मग सुरू करूया पिल्लूदर्शक शब्द. गाईचे वासरू, घोड्याचे शिंगरू, कुत्र्याचे पिल्लू, गाढवाचे शिंगरू, वाघाचा बछडा, म्हशीचे रेडकू, मेंढीचे कोकरू, पक्षाचे पिल्लू, माणसाचे बाळ, सिंहाचा छावा, हरणाचे पाडस किंवा शावक, मांजराचे पिल्लू, शेळीचे करडू. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.